सर्वांचे मी आपल्या स्वराज्य ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत की मिरची पिकासाठी जे आपण नर्सरी तयार करतो म्हणजेच गादीवाफे तयार करतो, ते गादीवाफे कसे तयार करायचे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण ते पाहूया.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पुशांत. आज आम्ही आमच्या शेतावरती आलेलो आहोत. इथे उद्या आम्हाला मिरचीचे बियाणे टिपायचे आहे. आज त्याच्यासाठी आम्ही आज आमच्या शेतावरती गादीवाफे तयार करत आहोत. गादीवाफे तयार करण्यासाठी आधी आम्ही वखरण करत आहोत, जो की तो चालू आहे आणि त्यानंतर आम्ही इथे गादीवाफे तयार करू. तर आमच्या या शेतावरती आम्ही मिरची लागवड करणार आहोत. आमच्या शेतामध्ये आम्ही ताक म्हणजेच भिंचा टाकलेला आहे हिरवळच्या खतासाठी आणि मागच्या वर्षीचे जे मिरचीचे झाड होते ते सुद्धा आम्ही इथे रोटावेटरने कुजवलेले आहेत, जे की इथं खत तयार करण्यासाठी. जर आपण शेताला आपले पिकाचे अवशेष जर दिले आणि त्याला जर वरून डिकम्पोजर फवारला तर त्याच्यापासून एक उत्तम खत तयार होतो आणि तेच आम्ही आमच्या इथं शेतावरती केलेलो आहोत.
आता गादीवाफे इथे तयार करत आहोत. गादीवाफे तयार झाल्यानंतर यावरती आम्ही खत आणि ट्रायकोडर्मा टाकणार आहोत.
हे आता आम्ही गादीवाफे इथे तयार करत आहोत आणि त्यावरती 20-20-0-13 हे खत मात्रा आम्ही टाकत आहोत यावरती आणि ते टाकून झाल्यानंतर ट्रायकोडर्मा टाकणार. ट्रायकोडर्मा जमिनीतील जे काही बुरशी आहे, बुरशी आणि रोग नियंत्रित करतो आणि आपले सूत्रकृमी म्हणजेच नेमॅटोडसुद्धा नियंत्रित करण्याचे काम करतो. आणि ते टाकून झाल्यानंतर आम्ही NPK boost हे जमिनीतील नत्रस, स्फुरद आणि पालाश मिळवून देण्याकरिता आम्ही ते टाकणार आहोत. चला तर मग आता आम्ही आमचे काम करतो.